जाते. इतर पालखीमध्ये फक्त सेवेकऱ्यापुरता बनवला जाते, भक्तापर्यंत पोटभर प्रसाद करण्याचा मिळत नाही. काहीतरी खीर भात करतात आणि भक्ताला वाढतात. तर एवढी ताकद त्या कन्यामध्ये आहे आणि तो योग म्हणजे उद्याला आहे. तर आवर्जून मामाचा कन्या प्रसाद घ्या. जे काय आपलं दारिद्र्य आहे, जे काय आपल्या पाठीमागं परपीडा आहे ते नष्ट करा. योगायोगानं आपला ते मामाचा प्रसादाचा लाभ होतोय. तर मी मामाचं चारित्र्य अहो किती जरी महत्व सांगितलं सांगितलं तेवढं कमी आहे. आज मी तुमच्या पुढे उभा राहून बोलतोय, माझ्या ताकदीवर नाही. मी मामाच्या सेवेत आलो म्हणजे उभा आलो नाही. पूर्ण दवाखाने करून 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 या मामाच्या दरबारामध्ये एवढी ताकद आहे की विचारू नका. अरे जे माणूस काठी टेकत आलेला होता आज उभा राहून तुमच्या पुढे माई घेऊन बोलतोय, ते माझ्या ताकदीवर का या बाबाच्या ताकदीवर हे तुम्ही ठरवा. तर मंडळी, ज्याला रस्ता चालता येत नव्हतं, अठ्ठावीस दिवस मुंबईला ऍडमिट होतो, M G M hospital, Kalamboli, Kamotha, Mumbai. Nanded झालं, सोलापूर झालं, कसल्याच प्रकारचा गुन्हा आला नाही. मामाच्या दरबारात आल्यानंतर एका सद्भक्तांना मला दिशा दिली आणि तो मी सद्भक्त तुमच्याच गावचा होता. त्या सद्भक्ताचं मला काय नाव माहिती नाही. त्या सद्भक्ताच्या सल्ल्यानं मी आज तुमच्या पुढे उभा राहून बोलतोय. तर त्या सद्भक्तानं सांगितलं, माझं कमी झाले मामा, तुमचं का कमी होत नाही? तेव्हा त्या सद्भक्ताचा सल्ला घेऊन मी मामाच्या सेवेला गेलो आलो. तर मामाच्या दरबारामधला भंडारा आणि कन्या प्रसाद, माझ्या वेळेस मी मामाच्या सेवेत आलो त्यावेळेस माझं वजन एकोणचाळीस किलो होतं. आज कोण्याही काट्यावर मोजा, साडेबहात्तर किलो वजन आहे. काय ताकद आहे या मामाच्या प्रसादामध्ये, काय ताकद आहे मामाच्या भंडाऱ्यामध्ये. आज तुम्हाला उभा राहून सांगतो म्हणजे खोटं सांगत नाही, अनुभवातून बोलतोय. वाटल्यास कोणी बघणार असेल तर फाईल आहे माझ्याकडे दवाखान्याची, आजही तयार आहे.
तर एवढी ताकद त्या कन्या प्रसादामध्ये आहे. तर आवर्जून कन्या प्रसाद घ्या. योगा यवान आपल्याला, आपण भाग्यवान आहोत. सहजासहजी लाभ होत नाही, पण आपल्या ध्यानी मनी नसताना मामाच्या कन्या प्रसादाचा लाभ होतोय. मी किती जरी मामाचा चारित्र्य सांगितलं हे संपणार नाही, जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. तर मामाच्या दरबारातली ताकद बिनगोळीचा माझा मामा कमी करतो आणि तुमच्या पुढे उभा करतो. एवढी ताकद या भगवंतामध्ये आहे आणि त्या भगवंताचा सोहळा आपल्या गावात आहे. तर मामावर प्रेम करण्यापेक्षा त्या मेंढी माऊलीवर प्रेम करा. आपलं संकट निवारण करणारे म्हणजे ते मेंढी माऊली आहे. अजिबात त्या जेवढी मेंढीची सेवा करताल तेवढं आपलं दारिद्र्य नष्ट होणार, तेवढं सुखशांती घरात येणार. अहो ज्याची सोयरीक होत नाही, बरेच पुरावे आपण आम्हाला ऐकायला मिळतात. मेंढ्याची राखण केले, बरेच लोक नोकरीवर गेले. हे माझ्या समोरची गोष्ट आहे. बऱ्याच मुलांचे लग्न सुद्धा झाले. एवढी ताकद या मामाच्या दरबारामध्ये आहे. कलियुगातलं जाज्वल्य दैवत म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा होय. मी किती जरी मामाचं चारित्र्य सांगितले संपणार नाही. आजच्या जे पंक्तीचे अन्नदाते आहेत, पाच जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर या. ज्या ज्या महिलेनं आरतीचं ताट आणलेलं आहे त्या त्या महिला सर्व महिलेच्या पाठीमागं जा, एका रांगेमध्ये उभा राहून जागेवरून आरती करायची. तसेच घोडेवाले, ढोलवाले, कैतारवाले आपण सुद्धा आरतीसाठी सज्ज व्हावं. तसेच बाळूमामाचे पूर्ण सेवेकरी मंडळ जे आजूबाजूला थांबलेले आहेत, बसलेले आहेत, सर्वांनी देवाच्या समोर या आणि दोन्ही हाताने टाळ्या वाजवून भगवंताच्या नावाचं चिंतन मोठ्या आवाजामध्ये आणि गोड आवाजामध्ये करा. चला आरती म्हणणारे सुद्धा माईकडे यायचं. चला आजच्या पंक्तीचे अन्नदाते आपण चोळ मोकळून आरती धरण्यासाठी देवाच्या समोर यावं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे.